इन्कम टॅक्स ऑफिसर असल्याचा बनाव केल्याप्रकरणी रोहा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. तोतया इन्कम टॅक्स ऑफिसर पोलिसांच्या ताब्यात. मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास तक्रारदार मोहम्मद आसिफ शौकत अन्सारी, खालचा मोहल्ला, रोहा यांनी पोलीस ठाणे येथे संपर्क करून त्यांच्या राहत्या घरात चार इसम इन्कम टॅक्स ऑफिसर म्हणून आले असता त्यांच्याकडील ओळखपत्र दाखवून तक्रारदाराचे वडील यांच्या नावाने सर्च वॉरंट दाखवून घराची घरझडती घेण्याचा बनावटी प्रकारचा पर्दाफाश झाला आहे. सदरचे प्रकरण रोह्यामध्ये भर दिवसात घडल्याने ही बातमी संपूर्ण तालुक्यात पसरल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर आरोपीने दाखविलेले ओळखपत्र व वॉरंट खोटे आहे असा संशय आहे असे कळविल्याने रोहा पोलीस निरीक्षक देविदास मुपडे व पोलीस स्टाफसह सदर ठिकाणी रवाना झाले. त्या ठिकाणी जाऊन खात्री केली असता मोहम्मद आसिफ शौकत अन्सारी यांनी सांगितले की वरील चार संशयित इसमांनी आमच्या राहते घरात प्रवेश करून इन्कम टॅक्स ऑफिसर असल्याचा बनाव करून आमच्या घराची घरझडती घेतली. तसेच तक्रारदाराने पोलिसांना कळविले म्हणून त्यांनी शिवीगाळ व दमदाटी व झटपट करण्यास सुरुवात केली. तक्रारदाराची वहिनी तेथे आली असता त्यातील आरोपी हरमीत सुमित सिंग या इसमाने वहिनीच्या गळ्यातील चेन जबरदस्तीने हिसकवण्याचा प्रयत्न करीत असताना आरोपीचा अटकाव केला. त्याचवेळी पोलीस व आजूबाजूचे लोक तेथे आल्याने त्यातील एक इसम पळून गेला. सदर आरोपीस पोलिसांकडून ताब्यात घेऊन विचारपूस केली असता नावे फैयाज कादिर काझी, वय वर्ष बावन्न, राहणार सोमटणे, मोहम्मद गौस उमर शेख, राहणार कल्याण, मूळ राहणार हजी मलंग, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे, कुतुबुद्दीन दाऊद सय्यद, राहणार हजी मलंग, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे व पळून गेलेल्या इसमाचे नाव अयाज शेख असे समजते. आरोपीकडे असलेले ओळखपत्र व सर्च वॉरंट बनावट असल्याचे समोर आले. सदर आरोपी विरुद्ध फिर्यादी मोहम्मद आसिफ शौकत अन्सारी यांनी दिलेल्या तक्रारीवरून रोहा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर आरोपींना अटक करून पुढील तपास रोहा पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.